Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याची सीआयडी कोठडी आज संपली असून केज न्यायालयात त्याला हजर केले जात आहे. बीड शहर पोलीस ठाण्यातून सीआयडीने कराडला केज न्यायालयाकडे नेले आहे. 31 डिसेंबर रोजी केज न्यायालयात वाल्मिक कराडला हजर केले असता न्यायालयाने 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आज ही कोठडी संपली असून पुन्हा न्यायालयात हजर केलं जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्या वतीने महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जन्म वर्षानिमित्त चित्ररथ उद्घाटन नुकतेच पार पडले. कोल्हापुरातील राजश्री छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळ परिसरात हा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार मुंबईहून ऑनलाईन उपस्थित होते, तर मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक हे व्यासपीठावर उपस्थित होते. महाराणी ताराराणी यांच्या जीवन कार्याची महती सांगणारा हा चित्ररथ कोल्हापुरात जिल्हाभरात विविध ठिकाणी फिरणार आहे. राज्य सरकारने सरसकट दुष्काळ घोषित करून आर्थिक मदत द्यावी, पीक विमामधील अटी दूर करून पीक विमा त्वरित देण्यात यावा, वैनगंगा ते नळगंगा हा प्रकल्प वैनगंगा नदीपर्यंत न्यावा आणि शेतकऱ्यांना सन्मान निधी 20,000 पर्यंत करावा, वनप्राण्यांपासून पिकांचे होणारे नुकसानाची भरपाई देण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी भारतीय किसान संघटनेच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेचा आज दुसरा दिवस असून मकर संक्रांतीनिमित्त ही आकर्षक सजावट करण्यात आली आहे. यामध्ये 400 किलो कडुलिंब, 200 किलो गाजर, 100 किलो पेरू, 100 किलो संत्री व 100 किलो सफरचंदाचा वापर करण्यात आला आहे. त्यासोबतच गुळाच्या ढेपा, विविध कडधान्य आणि 1000 किलो 5 प्रकारच्या विविध फुलांचा वापर करण्यात आलाय. आज दिवसभर ही सर्व फळं सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीवर असतील. मात्र संध्याकाळी होम प्रदीपन विधीसाठी या फळांचा महाप्रसाद म्हणून वाटप केला जाईल. विविध फळफुलांनी सिद्धरामेश्वर महाराजांच्या समाधीला करण्यात आलेली ही सजावट यात्रेकरूंसाठी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे.
बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्याचे वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाल्मिक कराड याच्यावरही मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी होत आहे. त्यावर 302चा गुन्हा दाखल करावा यासाठी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय व विरोधकांचा दबाव दिवसेंदिवस वाढत आहे. तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या मातोश्री आता मैदानात उतरले आहे. लेकाच्या न्यायासाठी वाल्मिक कराडच्या मातोश्रींनी परळी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलनास सुरुवात केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यभरात पार पडलेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वच राजकीय पक्षांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागले आहे. अशातच काँग्रेसच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी पुढे आली आहे. नागपूर ग्रामीण काँग्रेसच्या 6 प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत आज भाजपमध्ये प्रवेश केला. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये मोठं भगदाड पडल्याचं चित्र आहे. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं आहे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं प्रयागराज येथे गेल्यानंतर हृदयविकाराचा धक्का आल्याची प्राथमिक माहिती आहे. महेश कोठे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सोलापुरातील दिग्गज नेते आहे. नुकतेच त्यांनी विधानसभा निवडणूक सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं वयाच्या 55व्या वर्षी निधन झाल्यानं सोलापूरमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलेच तापलेलं आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींवर मोका कायदा लावण्यात आला आहे. केवळ वाल्मिक कराड याच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. मात्र वाल्मिक कराडलाही मोका लावून त्याच्यावर 302 कलमांतर्गत कारवाई करा असा आग्रह धरण्यात आला आहे. या मुद्द्यावर विरोधकांनी देशमुख कुटुंबियांनी आंदोलन सुरू केलंय. यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे हे देखील सातत्याने सहभागी होत आहे. येत्या काही दिवसांमध्ये या आंदोलनाची धग वाढण्याची शक्यता असल्याने आता बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रस्तावित आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातून 14 तारखेपासून 28 तारखेपर्यंत जमावबंदी राहणार आहे.
महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या आणि मध्यंतरी निवडणुकीच्या आधी रद्द केलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचे नियोजन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील दळणवळण सुविधा तसेच व्यावसायिक संधी त्याचबरोबर पर्यटनाला व्यापक प्रमाणात गती देणाऱ्या शासनाच्या महत्त्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचे नियोजन सर्वांना विश्वासात घेऊन तत्परतेने सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले होते. राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग होणार नाही असं म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत होणं अनिवार्य असल्याचं मत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले. अनेक शाळांमध्ये त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. यापुढे राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीत पाठोपाठ राज्यगीत लावणं सक्तीचं करण्याचं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. मराठी भाषा प्रत्येक शाळेत शिकवणं सक्तीचं असल्याचं भुसे यांनी सांगितले. शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचं स्वागत लोकप्रतिनिधी अधिकारी सचिव करणार आहेत. 21व्या शतकात ई माध्यमांचा विषयही आम्ही प्रभावीपणे राबवणार आहोत. पुढील वर्षापासून शालेय शिक्षणात CBSE बोर्डातील काही निवडक चांगल्या बाबींचा शिक्षणात समावेश केला जाणार असल्याचं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.